हाय हॅलो, आज आपण बनवतो आहे रव्याचा उपमा. आणि ह्या पद्धतीने कोण कोण बनवतं उपमा ते मला नक्की कमेंट करा. सकाळच्या नाश्त्यासाठी एकदम बेस्ट ऑप्शन. कढईत तेल घ्यायचं, त्यामध्ये शेंगदाणे खरपूस भाजून घ्यायचे आणि भाजल्यानंतर शेंगदाणे एका डिशमध्ये काढून घ्यायचे. त्याच तेलामध्ये एक चमचा मोहरी, जिरं, कढीपत्ता, चणा डाळ टाकून आणि उडीद डाळ पण टाकायची आणि भाजून घ्यायचं. त्याच्यामध्ये कांदा मिरची टाकायची आणि थोडंसं मऊ होईस्तोपर्यंत परतायचं. त्यानंतर रवा टाकायचा. रवाही लालसर होईस्तोपर्यंत परतून घ्यायचा. मंद गॅसवर लालसर होईस्तोपर्यंत भाजायचा आणि त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ आणि एक चमचा साखर. साखरही नक्की टाका, साखरेमुळे उपम्याला चव छान येते. त्यानंतर गरम पाणी टाकून एक वाफ द्या. वाफ काढल्यानंतर छान परतून त्यामध्ये शेंगदाणे टाका आणि प्लेटमध्ये सर्व करा. झाला आपला तयार उपमा. बाय.